रायगड मतदारसंघाचे सन्माननीय उमेदवार सुद्धा आहेत. मॉलमध्ये जो उमेदवार दिला जाईल शिंदे गटाकडून तो उमेदवार असेल. कर्जत खालापूरचे आमदार हे शिंदे गटाचे आहेत. जर आमच्या नेत्यांना अशा पद्धतीने वक्तव्य करून वातावरण खराब करणार असतील तर खालापूरची राष्ट्रवादी ते सहन करणार नाहीये. आमचे नेते सुधाकर घारे व आमची पक्षाची जी संघटना आहे कर्जत खालापूरची, तुम्ही पाहिलं असेल पत्रकार बंधूंना, का आम्ही आतापर्यंत अशा प्रकारे कुठलेही वक्तव्य केलं नाहीये. आम्हाला पक्षाचा आदेश आहे, आघाडी धर्मपाला बोलताना शब्द जपून वापरा. आम्हाला सुद्धा बोलता येतो, आम्ही सुद्धा बोलू शकतो, पण आम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती असल्यामुळे आम्ही जबाबदारीचं भान ठेवतो. खालापूर तालुका अध्यक्ष या नात्याने मी आम सन्माननीय आमदारांना विनंती करतो, आम्ही सुद्धा जशा तसं उत्तर देऊ शकतो, पण आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. अजितदादांचा शब्द आम्ही मानतो, तटकरे साहेबांचा शब्द मानणारे आम्ही कार्यकर्ते आहेत. वातावरण बिघडा अशा प्रकारचे आपण वक्तव्य करू नये. त्या पद्धतीने तुम्ही आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याचं भान ठेवावं. धन्यवाद.